नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. अचानक फोन वाजला आणि दर्पणची झोपमोड झाली. ती हडबडून जागी झाली आणि तिने फोन पाहिला. डोळे उघडून तिने स्क्रीनवर पाहायचा प्रयत्न केला. पुसट पुसट दिसत होतं म्हणून तिने परत एकदा डोळे बंद करून उघडले आणि स्क्रीनवर पाहिलं. डॉक्टर वेद असं नाव स्क्रीनवर येत होतं. डॉक्टर वेद आत्ता का फोन करताय, ती स्वतःशी म्हणाली. विचार करेपर्यंत तर फोन कट पण झाला होता. तिने डोक्याला हात लावला आणि फोन परत वाजला. ती उठून बसली आणि तिने फोन उचलून कानाला लावला. हॅलो, ती म्हणाली. डॉक्टर राव, इमर्जन्सी आहे, हॉस्पिटलमध्ये यावं लागेल तुम्हाला लगेच, वेद समोरून घाईने म्हणाला. हो डॉक्टर वेद, आलेच, म्हणत ती घाईने उठली. तिने पांघरून तसंच गादीवर टाकून दिलं आणि उठून घाईने बाथरूमकडे पळाली. ब्रश करून तिने तसाच शॉवर चालू केला आणि नावाला अंघोळ केली. अंघोळ करून ती टॉवेलवरच बाहेर आली आणि पाहिलं तर समोर तो उभा होता. ती घाबरून परत मागे वळणार तेच तिला आठवलं की हा भास आहे म्हणून. थोडी लाज असेल तर निघून जा, म्हणत तिने तिचे कपडे शोधले. काय मुलगी आहे ही, हिला नाहीये का लाज, परपुरुषासमोर अशी येते ते, म्हणत तो उठून तिथून कुठे गेला काय माहिती. तू परपुरुष नाहीये, तू वैचारिक पुरुष आहेस बाबा, दर्पण मोठ्याने म्हणाली आणि तिने कपडे अंगात कोंबले. कपडे घालून ती किचनकडे गेली आणि तिने पाहिलं तर दूध संपलं होतं. तिने ब्रेडचा एक तुकडा उचलला आणि तो तोंडात घातला. बॅगेतून कालचा डब्बा काढून तिने सामान आहे की नाही ते चेक केलं आणि बॅग खांद्याला लावली. बॅग खांद्याला लावून तिने जॅकेट घेतलं आणि ते घालू लागली. आपलं काहीतरी चुकतंय हे लक्षात येऊन ती क्षणभर थांबली. अगं माझी आई, आधी जॅकेट घालायचं असतंय मग बॅग अडकवायची असते, तो बाल्कनीमधून येत म्हणाला. तू तू नको सांगू मला काय करायचं आहे ते, म्हणत तिने जॅकेट हातात घेतलं आणि घाईने दरवाजाकडे गेली. चाव्या घे आधी, मग बाहेर जा, तो मागून म्हणाला. तशी ती वळाली आणि तिने चाव्या घेतल्या.
तसा तू वाईट नाहीये बरं का. धन्यवाद, ती वेडवाकडं तोंड करत म्हणाली आणि घाईने खाली आली. तिने रिक्षाला हात केला आणि रिक्षामध्ये बसली. तिचं नशीब एवढं खराब होतं की सकाळी असलेला रिक्षावाला आत्ता सुद्धा होता. अरे मॅडम, तुम्ही परत? रिक्षावाला तिला पाहून हसत म्हणाला. हो मीच. चलताय की दुसरी रिक्षा बघू? दर्पणने रागाने विचारलं. रिक्षावाला शांत झाला आणि त्याने रिक्षा सुरू केली. दर्पणने वेळ पाहिली तर 4 वाजले होते. म्हणजे आज सुद्धा तिची झोप झालेली नाही. तिने डोक्याला हात लावला आणि बसून राहिली. म्हणूनच हा मला दिसतोय बहुतेक, ती स्वतःशी म्हणाली आणि तिने बाजूला पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. कोणी आहे का मॅडम तिकडे? रिक्षावाल्याने हसून विचारलं. हो आहे ना, तुमचे डोळे. त्याच डोळ्यांना पुढे घ्या आणि पुढे बघून रिक्षा चालवा, ती रागाने म्हणाली. बर, रिक्षावाला म्हणाला आणि तो पुढे पाहून रिक्षा चालवू लागला. 15 मिनिटात दर्पण हॉस्पिटलमध्ये आली होती. बॅग स्टाफरूममध्ये ठेवून तिने स्टेथोस्कोप घेतला आणि ID card घालून ती बाहेर आली. ती सरळ वेदच्या केबिनकडे आली. डॉक्टर दर्पण, मागून अंजलीचा आवाज आला तशी ती जागीच थांबली आणि तिने वळून अंजलीला पाहिलं. अंजली पण घाईने तिथे आली. दर्पणने तिला पाहिलं तर ती धापा टाकत होती. Doctor Anjali, doctor Rao, Ved cabin बाहेर येत म्हणाला. डॉक्टर म्हणत त्या दोघींनी त्याला पाहिलं. प्लीज जनरल वॉर्डमध्ये पहा आणि जेवढे बेड रिकामे करता येतील तेवढे बेड रिकामे करा. जवळच अपघात झाला आहे आणि आपलं हॉस्पिटल जवळ आहे. एमर्जन्सी वॉर्डमध्ये जास्त पेशंट बसणार नाही, त्यामुळे थोडंसं लवकर करा प्लीज, वेद घाईने म्हणाला. दर्पण आणि अंजलीने मान डोलावली आणि त्या जनरल वॉर्डकडे गेल्या. अंजली आणि दर्पणने रुग्णांना दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट व्हायला मदत केली. नर्स आणि बाकी लोक सुद्धा कामात होते. स्मिता नर्स, खाली जा आणि गेट जवळ असणारी गर्दी कमी करायला सांगा वॉचमनला, आणि ते लिफ्ट पण काही वेळ रिकामी राहिल्याची काळजी घ्या प्लीज, दर्पण घाईने म्हणाली. हो डॉक्टर, स्मिता म्हणाल्या आणि त्या निघाल्या. नर्स, स्ट्रेचर आणि व्हीलचेअर्स पण पहा प्लीज, दर्पण म्हणाली. हो डॉक्टर, नर्स म्हणाल्या आणि त्या जवळजवळ बाहेर गेल्या. डॉक्टर अंजली, सगळ्या मशीन सेट करून घ्यायला हव्या. ECG आणि व्हायटल मॉनिटर्स आणायला सांगते जास्तीचे. मी एमर्जन्सी डिपार्टमेंटमधून निडल्स आणि बाकी गोष्टी घेऊन येते, दर्पण बाहेर जात म्हणाली.
अंजली पण बाहेर पडली. वेदला फोन आला होता की हायवेवर नुकताच अपघात झाला आहे. एका मोठ्या ट्रकने खूप लोकांना चिरडलं आहे आणि अनेक गाड्यांचे अपघात सुद्धा झाले आहेत. वेदला फोन येताच त्याने सगळ्या स्टाफला बोलावून घेतलं होतं, कारण आहे तो स्टाफ कमी पडला असता. त्यातच दर्पण अशी परिस्थिती व्यवस्थित हाताळते हे त्याला माहिती होतं, त्यामुळे त्याने आधी तिला फोन केला होता. वेद पण सगळ्यांना योग्य त्या सूचना देत होता. दर्पणने सगळं सामान आणून जनरल वॉर्डमध्ये ठेवलं. तिने सामान ठेवलं होतं तेच एका पाठोपाठ एक रुग्णवाहिका हॉस्पिटलच्या गेटमधून आत आल्या. या क्षणी तिला प्रचंड ताण आला होता. तिने एक लांब श्वास घेतला आणि हाताच्या बाह्या फोल्ड केल्या. चेहऱ्यावर मास्क लावून ती धावत खाली निघाली. खूप बळ लागणार होतं आज तिचं. प्लीज बाजूला व्हा, एका बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा. पॅसेजमध्ये असणाऱ्या लोकांना दूर करत ती पुढे चालली होती. वेद रुग्णांना पाहून त्यांना कोणत्या वॉर्डमध्ये न्यायचं ते पाहत होता. गेटवर प्रचंड आक्रोश सुरू होता. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक एक सोबत आल्याने खूप गोंधळ सुरू होता. पोलीस होतेच तिथे, पण तरीही होणारा आक्रोश वाढत चालला होता. दर्पण आणि अंजलीने रुग्णांना पाहिलं. ज्यांना लगेच उपचाराची गरज होती त्यांना सगळ्यांना डॉक्टर वेद आणि सिनियर्सकडे पाठवण्यात आलं होतं. जनरल वॉर्डमध्ये दुप्पट कॉट्स लावण्यात आल्या होत्या, जेणेकरून कोणाचीच गैरसोय होऊ नये. दर्पणने रुग्णांना पाहायला सुरुवात केली. एक नर्स तिच्या मदतीला होत्या. अचानक वॉर्डमध्ये कोणीतरी मोठ्याने ओरडत आलं. दर्पणसोबत अंजलीने पण तिकडे पाहिलं. वेद पटकन तिथे आला. वेदने रुग्ण पाहिला आणि मदतीला कोणी आहे का ते पाहायला तो मागे वळाला. अंजली आधीच पेशंट्स पाहत होती. दर्पणने नर्सला ड्रेसिंग करायला सांगितली आणि ती पटकन वेदजवळ आली. येस डॉक्टर म्हणत ती त्याला सहाय्यक डॉक्टर म्हणून उभी राहिली. पेशंटला इमर्जन्सी रूममध्ये घ्या लगेच, वेद म्हणाला आणि तो पटकन पुढे झाला. दर्पणने वॉर्ड बॉयला पेशंट आणायला सांगितलं, पण जाण्याआधी तिने त्या पेशंटला पाहिलं. तिने नीट पाहिलं आणि तीही लगेच इमर्जन्सी रूमकडे आली. आर्टेरियल ब्लिडिंग आहे सर त्याला, दर्पण वेदला पाहून म्हणाली. हो, वेद विचार करत म्हणाला. रुग्णाला आत आणण्यात आलं. वेदने पुढे होऊन आधी पल्स पाहिल्या. त्याने दर्पणला पाहिलं तसं तिने काळजीने त्याला पाहिलं. 60% रक्तस्राव झाला आहे, वेद म्हणाला. ब्लड लागेल का सर? दर्पणने शंकेने विचारलं, कारण तिलाही माहिती होतं की वेद एवढा शांत का आहे ते.
गरज नाहीये डॉक्टर राव, म्हणत वेदने त्या मुलाचा हात खाली ठेवला आणि तो त्याच्यापासून थोडा दूर झाला. डोक्यातली कॅप काढून त्याने हातात घेतली आणि समोर स्ट्रेचरवर असलेल्या मुलाला एक क्षण पाहिलं. दर्पणला समजलं वेदने असं का केलं ते. पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवा आणि त्यांच्या नातेवाईकांना सांगा, वेद म्हणाला आणि तो वॉर्डमधून बाहेर आला. दर्पणने एकदा त्या मुलाला पाहिलं आणि तीही धीर एकवटून बाहेर आली. त्या मुलाचे नातेवाईक बाहेर उभे होते. ते आशेने दर्पणकडे पाहत होते. दर्पणच्या डोळ्यात आत्ता काहीच भाव नव्हते. तिने मोठा श्वास घेतला आणि ती त्यांच्यासमोर आली. माफ करा, जास्त रक्तस्राव झाल्याने आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही, दर्पण म्हणाली आणि नर्सला इशारा करून ती तिथून जनरल वॉर्डकडे गेली. जाताना मात्र तिच्या कानात मागून होणारा आक्रोश ऐकू येत होता. तिला आत्ता धीर सोडून चालणार नव्हतं, कारण आणखी खूप काही होतं करायला. ती क्षणभर थांबली आणि बाजूला असलेल्या भिंतीला टेकली. तिने लांब श्वास घेतला आणि हातातल्या ग्लव्सला लागलेल्या रक्ताला पाहिलं. डॉक्टर राव, मृत्यूपलीकडे पण एक जग आहे, ज्यात कदाचित तो सुखी राहील. त्याचा जन्म तुमच्या हातात नव्हता, नाही त्याचा मृत्यू. बाकी रुग्ण वाट पाहत आहेत तुमची. समोरून आवाज आला. तिने समोर पाहिलं तर तोच मुलगा उभा होता जो कालपासून तिच्या सोबत होता. तिने मान डोलावली आणि होता नव्हता तो सगळा धीर एकवटून ती परत जनरल वॉर्डकडे आली. हे फक्त डॉक्टरच करू शकतात कदाचित, तो स्वतःशी म्हणाला आणि जनरल वॉर्डच्या दरवाजात उभा राहिला. दर्पणने एक नजर त्याला पाहिलं. नर्स, डॉक्टर, पेशंट्स आणि बाकी लोक त्याच्यामधून येत जात होते. ना त्याला धक्का लागत होता, नाही तो हलत होता. दर्पणने कपाळावर आठ्या पाडल्या आणि त्याच्याकडे पाहिलं. त्याने काम करायचा इशारा केला तसं तिने कामावर लक्ष दिलं. हा नक्की भासच आहे ना माझा? दर्पणने मनातच स्वतःला विचारलं.